शेतकऱ्याच्या मालाला भाव देखील अजूनही आम्हाला भेटला नाही, त्याच्याबद्दल आम्ही स्वस्थ बसणार नाही. अनेक कारण आहेत. आम्हाला जर खरी प्रगती करायचं असेल, आमच्या देशाची अर्थव्यवस्था हे कृषीप्रधान देश आहे आणि कृषीवरच आहे. आम्हाला ह्यांना वाऱ्यावर सोडून आम्ही राजकारण विकास करू शकत नाही. सांगितलं आता संजय भाऊनं, तुम्हाला जर ही तुमची अर्थव्यवस्था मोठी करायची आहे, देशाची करायची आहे, तर तुम्हाला शेतीकडे आम्हाला या तिकडे बघावं लागेल. आणि त्या पद्धतीनं आता एक आपल्याला चांगला कृषी मंत्री केंद्रामध्ये देखील भेटलाय, राज्यामध्ये देखील भेटलाय. आणि म्हणून शेतकरी राजानो ठीक आहे जे काही झालं, पण भविष्याच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे सरकारमध्ये सोयाबीनचा भाव असेल, ऊसाचा भाव असेल, आज बघितलं साखरेचा भाव 3600 3300 रुपये आलाय आणि FRPचे रेट वाढलेत, इथेनॉलचे रेट कमी झालेत. आणि मग याच्यामध्ये देखील आपल्याला थोडासा विचार करावा लागणार आहे आणि ते केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. पहिल्यांदा सुरू आम्ही मंत्री झाल्यानंतर पहिलाच सत्कार मी उदगीरला दिला मित्रांनो. माझ्याही मतदारसंघात मी घेतला नाही, 1, 2, 3 बैठका घेतल्या. कार्यकर्ते म्हणाले संजीव भाऊ मुली लवकर द्या, आणि दिला मित्रांनो. का दिलं त्याचं कारण वेगळं आहे. कारण या मतदारसंघामध्ये आदरणीय जाधव साहेबांनी नेतृत्व केलं, तुम्ही तळहाता फोडासारखं जपलात आणि मी देखील तेच भविष्याच्या काळामध्ये करणार आहे. तुम्ही काळजी करायचं कारण नाही. मी काय आणि संजय भाऊ मंत्री झाले काय, काही फरक पडणार नाही. आम्ही दोघं सारखेच आहोत, बिलकुल फरक पडणार नाही मित्रांनो. आणि या गावाचा तर खूप माझ्यावर प्रभाव आहे. अनेक वेळेस या शहरामध्ये फिरलोय मी, या शहराची ओळख देशालाही माहिती आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये या शहरांनी आपला ठसा उमटवलाय. आंध्र प्रदेश, maharashtra, कर्नाटक 3 राज्याच्या मध्ये बसलेलं शहर आहे. खेळामध्ये प्रगती केलेला आहे, दाल मिलमध्ये प्रगती केलेला आहे, व्यापार मोठा आहे, शैक्षणिक केंद्र म्हणून नवाजलेला आहे. या गावामध्ये, या मतदारसंघामध्ये अनेक विभूती जन्माला आल्यात. शिक्षण क्षेत्रामध्ये नाय डोळे सर इथं आलेत, दयानंदराव डोणगावकर, माधवराव सूर्यवंशी, भगवान सिंग गुरुजी, होळीकर सर, कितीतरी मान्यवरांनी या मतदारसंघाला शिक्षण क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे दिशा देण्याचं काम केलं. आम्हालाही त्यांच्यामुळे काही शिकता आलं. रंगा राचुरे असतील, गोविंदराव अण्णाचे भाऊ व्यंकटराव असतील, खेळामध्ये बघितलं त्यावेळेस सुभाष मुक्कावार आमचे व्यापारी होते, इथले व्हॉलीबॉलचे प्लेयर नामांकित ऑल इंडिया पातळीला खेळले.
हॉकी सारखा खेळ खेळलेले, खो खो सारखा खेळ. तो मुस्लिम नावाचा रशीद का काहीतरी नावाचा होता, शिवरिंग अण्णा होते आमचे, अतिक नावाचा. आणि त्यावेळेस वेगळी सिस्टीम होती, थोडासा हाय बॉल काढायचा आणि मग शॉट मारता, त्याच्यामध्ये खूप टेक्निक वाढलंय. अशा खेळामध्ये प्रगती, व्यापारामध्ये प्रगती आणि संस्कृतीचं जतन करणारं शहर म्हणून याच्याकडे बघितलं जाते. लातूर जिल्ह्यामध्ये 2 नंबरचं शहर आहे. झपाट्यानं वाढ झाली इथे, अजूनही खूप मोठी वाढ होणार आहे. शांतता प्रिय आहेत, अनेक जातीचे लोक राहतात. अडकिता इथल्या गावातला अडकिता आणि झेंडा, जो झेंडा तयार होतोय कपडा तो इथं तयार होतोय, तिरंगी झेंडा. अशा वेगवेगळ्या गोष्टीनं नटलेलं शहर आहे मित्रांनो. लातूरच्या नंतर 2 नंबरचं शहर आहे. आणि